हा कार्यक्रम संग्रहित असल्याने ध्वनिचित्रमुद्रण सदोष असण्याची शक्यता आहे.
क कशाचा? क
कमळाचा,
क कमलेचा, क
कपटाचा,
क कलहाचा, क
कष्टाचा, करुणेचा,
क क कर्माचा, क कर्णाचा, क कवितेचा, कर्दन काळ कसायाचा,
कन्हैयाच्या कनवाळू कपिलेचा, कलियुगातल्या कलंकाच्या कहाणीचा,
कडाडणाऱ्या करारी ककारांचा,
कवितेचा.
ह ह ह
हो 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 हो
हो हो
ह
हो हो चल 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 लवकर.
हो हो हो. हा, हिची चाल तुरु तुरु, उडते केस बुरु बुरु, डाव्या डोळ्यावर पट्ट धरली,
टा टा टा
ए
कशी मावळ्याच्या उन्हात केवड्याच्या बनात नागिन सळसळली.
टा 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 ल ल आता मी
ल बोल.
हा ल ल ल.
म्हणतो ल ल ल ल. हा, लाजून हसणे
आहा,
आहा
हसून ते पहाडे, मी ओळखून आहे,
आहा
आहे
मी ओळखून आहे, सारे तुझे बहाणे,
आहे.
आहा, क्या बात है.
सारे तुझे बहाणे. न मिस्टर
न
न,
न
घे घे.
अरे न न ना, अरे न न न हे न हा.
न न ओके चल न चल गा गा.
हा,
नको मारूस हा,
आहा,
वा वा वा.
ट्याव ट्याव ट्याव, नको मारूस हा मला घरच्यांचा. या या या, काव्य गोचिडचे सहर्ष स्वागत आहे. या.
ए
हे गोचिड आला रे आला आला,
आला काव्य
ए
काव्य गोचिड आला, हे आला हे आला हे आला आला आला,
गोचिड आला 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 आला.
तन्मय, ए तन्मय
गोचिड आला रे. कळलं कळलं.
बस.
प्रिय मित्रांनो,
ओ
मला काव्य गोचिड ही पदवी दिल्याबद्दल मी आपली आभारी आहे.
ए कुठे होतीस इतका वेळ?
मी कॉलेजमध्ये शिकायला येते, समजलं?
हम्म, म्हणजे आम्ही इथे फिरायला येतो ना.
मी असं म्हटलेलं नाहीये.
नाही ग, तू तसं म्हटलं नाहीस, पण अर्थ तोच ना. तूच तेवढी हुशार, आम्ही गाढव. काय बघती ऐकतेस बघ, तुला काय बोलली, गाढव म्हणायची शी, गाढव शी.
ती काही बोलून दे, पण माझा काही संबंध नाही हा, तुमचं तुम्ही बघा.
अच्छा बघती तू सुद्धा, ठीक आहे बघती, आजपासून तुझी आणि माझी मैत्री पण दी एंड.
ए ए तन्मय उगाच काय. अरे मगाशी तू हिला चक्क काव्य गोचीड म्हणालास, तेव्हा ही तुला काय म्हणाली?
किती विनम्रपणे ऐकून घेतलं तिने. आणि आता तू का चिडतोयस?
हा सॉरी.
हा
याला काही अर्थ नाहीये.
हम्म
टेक it easy यार, टेक it easy.
ए आता सॉरी म्हणालोय ना.
हो ना, सॉरी म्हणालास ना, पण ते सुद्धा किती रागात. तन्मय, तू ना कधी कधी लहान मुलासारखा वागतोस.
ठीक आहे ठीक आहे, मी लहान आहे, बस मी लहान आहे.
हा
ए प्रतीक, हा ना फक्त उंचीने वाढलाय, ह्या ना.
हा, हे बरोबर, हे बरोबर.
ए तू ना प्रत्येक वेळी बोलते ना, मी सांगतो ऐकून घेणार नाही पुढच्या पासून.
टेक it easy, थंड घे, थंड घे, तू थंड घे.
गप्प तू. काय बोलते काही
चला, मामला खतम. कॉम्प्रो करा, हात मिळवा, शेकहँड करा. चला चला चला, ए चल रे, युती करा, युती करा, शेकहँड करा.
मला नाही हात मिळवायचा.
हा, युती जाहीर करा.
हम्म
माझ्या बोलण्याने या बालकास मानसिक त्रास झाल्याबद्दल माझ्याकडून ही सप्रेम भेट.
ए काय आहे काय?
हम्म, विंदांचं बालकवितांचं पुस्तक आहे, वाच जरा.
ए मी काय तितका लहान नाहीये.
<laughs>
रखलो यार, बाल कवितांचं पुस्तक वाचून तुझ्या बालबुद्धीत काही भर पडली तर काय हरकत आहे?
हे बघा,
नाही पण खरंय हिचं, खरंय. एक मिनिट एक मिनिट भक्ती, तू सुद्धा हे पुस्तक वाच, तुझ्याही बुद्धीत भर पडेल.
का तुझ्या हातानात?
हो हो.
एक मिनिट एक मिनिट, पण मला एक सांगा, बालकविता या लहान मुलांनीच वाचाव्या, त्या त्यांच्यासाठीच असतात, हे कोणी सांगितलं तुम्हाला?
<laughs> त्यात सांगण्यासारखं काय आहे, लहान मुलांसाठी केलेल्या असतात त्या बालकविता. <laughs>
हम्म.
ए वेडायस का तू? बालकवितेचा मुख्य उद्देश मुलांना कविता कळावी, अगदी सोप्या भाषेत कळावी असं जरी असला ना तरी मोठ्यांनी त्यातले विचार वाचणं गरजेचं आहे.
हम्म. आणि विंदांच्या बालकविता तर सगळ्यांना सोप्या भाषेत समजतील अशाच.
ए ए, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. हा भक्ती, तू बघतेस ना आपल्याला कवितेतलं काय कळत नाही ना, म्हणून हे दोघं आपल्याला गंडवतायत.
अरे
हे बघ, हे आता तुम्हाला सांगतो, बाल कविता लहान मुलांसाठी असते, कविता मोठ्यांसाठी असते. काहीतरी उगाच आम्हाला थापा मार नका,
वेडा
तो बरोबर बोलतोय, तो बरोबर बोलतोय,
आम्हाला कळत नाही.
तुम्हाला काही
बरोबर बोलतो का?
तो बरोबर, बरोबर आहे,
हात
तुम्ही तुम्ही
बरोबर
मिलाव, हात मिलाव,
दोघं
आहे, आपला बरोबर
आपण बरोबर,
मूर्ख आहोत का?
आहे, येस त्याचा बरोबर आहे,
आपण बरोबर. काय
वेडा आहेस का तू?
नाही
ऐकायचं ना, गप्प
अरे
त्याचा बरोबर आहे, तू गप्प
ए गप
ते काय तुम्ही
राहा, तू गप्प
राहा, गप राहा,
प्रूव्ह करा चुकीचं
राहा,
असं करा.
सॉल्व.
त्याचा बरोबर आहे, तू त्याचं
ए गप्प बस, तू
नाही नाही नाही, प्रूव्ह
बरोबर
सांगू नको कशाला कळलं.
करा ना
ए आपलं
नाही
प्रूव्ह केलंच
आपलंच
त्याचाच बरोबर आहे,
पाहिजे.
बरोबर आहे रे, तू
अरे
आपल्याच बरोबर नाही,
गप, आपण सॉलिड आहोत, गप्प
मूर्खासारखं काहीतरी बोल.
आमचं बरोबर आहे.
ए तन्मय, काय चाललंय
बस तू.
सॉरी सर,
सॉरी sir.
कॉलेजमध्ये? एवढ्या मोठ्या नावाचं मला वाटलंच तरी तुम्हीच असालच म्हणून. काय प्रॉब्लेम काय मला सांगा जरा. ये बस, काय झालं, काय झालं सांग.
बसा सर. सर सर हा तन्मय ना उगाच.
हा हा, अरे
ए काय उगाच, काय उगाच?
ए तन्मय, जरा शांत. काय झालं मला कळू द्या अगोदर.
सर मला एका प्रश्नाचं उत्तर द्याल?
हा
नाही नाही द्याच.
याच कमाल आहे आता.
हो
तो आता हुकुमच सोडायला लागला म्हटल्यानंतर आता माझा नाही इलाज आहे. हा बोल, हा बोल बोल.
सर, मला आता सांगा, कविता कोणासाठी असते?
हा अच्छा, तुझा हा प्रश्न आहे का?
हम्म
कविता ही सगळ्यांसाठीच असते.
बरोबर आहे, कारण त्या कवितेमधला विचार महत्वाचा आहे, तिचा आनंद लुटणं हे महत्वाचं आहे.
हम्म.
काय प्रॉब्लेम काय?
आणि बाल कविता कोणासाठी असते?
बालकविता ही लहान मुलांसाठी असते.
आ, कळलं ना, कळलं तुम्हा दोघांना? पडली ना तुमच्या दोघांच्या ज्ञानात भर.
एक अरे
मला शिकवतायत.
एक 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 अरे मला नाही, पण मला सांग ना, काय प्रॉब्लेम काय तुझा?
तू नीट नीट विचार.
काय नाही हो सर, हे दोघं जे आहेत ना, हे दोघं सो कॉल्ड कवितेचे महान अभ्यासक, ते मगासपासून आम्हाला हॅमर करतायत की मोठ्यांसाठी बालकविता असतात म्हणून.
बर,
काहीतरी बडबडतात, थापा मार नका आम्हाला.
नाही तू तू कधी मोठा झालास?
कळतोय
<laughs> मला वाटलं तू आतापर्यंत फक्त उंचीनेच जरा फटका देईल तुला आता.
क्या बात है सर, द्या टाळी.
गप्पा बस. चान्स मिळाला की तेवढा घेते का लगेच?
सॉरी सॉरी sir.
त्याच्याकडे बघ आता तो कसा झाला बघ. ए तन्मय, अरे कमान यार, पण नाराज होण्यासारखं काय त्याच्यामध्ये? ए मी काय सांगतो ते ऐक. बालकविता ही लहान मुलांसाठी असते हा विचार आता या क्षणाला तुझ्या डोक्यातून तू पहिला त्याला बाजूला काढून टाक.
हम्म.
कारण सांगतो, कारण बालकविता किंवा मोठी कविता, कविता कविता आहे. कवितेचा विचार महत्वाचा, तो सगळ्यांनी वाचायचा असतो, त्याच्यातला आनंद लुटायचा असतो. लहान मुलं निरागस असतात रे, ते आपल्या बालबुद्धीप्रमाणे कवितेचा अर्थ लावत असतात, तसा आनंदही लुटत असतात. आपण काय करतो, आपण फक्त थोडासा वेगळा विचार करतो आणि आपल्या कल्पनेप्रमाणे आपण आनंद लुटत असतो.
आणि सर, महत्वाचं म्हणजे विंदांची बालकविता खूप परिपक्व आहे.
हो,
त्यात भिन्न अर्थ दडलेले आहेत, एक लहानांसाठी आणि दुसरा मोठ्यांसाठी.
हम्म,
खरंय सर, लहान मुलांना रिझवत असताना मोठ्या माणसांना सुद्धा बरंच काही सांगून जाणाऱ्या विंदांच्या कविता आहेत.
बरोबर आहे.
एक नाही दोन नाही, विंदांच्या बालकवितांची जवळजवळ बारा पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत.
हो, बोल.
ए मी एक सांगू का अगदी प्रामाणिकपणे? आजपर्यंत माझा असा समज होता की बालकविता लहान मुलांनी लिहिलेल्या असतात.
बर,
तो माझा गैरसमज ना आता दूर झालेला आहे. त्यामुळे ना व्यत्यय के लिए खेद आहे. कंटिन्यू.
माटच आहे.
<laughs> धन्यवाद भक्तीबाई, धन्यवाद. तर मी तुम्हाला सांगू का, बालकवितेच्या बाबतची भूमिका स्पष्ट करत असताना विंदा बालकविता कशी असावी असं म्हणतात.
सर कशी?
ऐक, विंदांच्या मध्ये बालकविता ही अशी असावी की तिचं वाचन करत असताना वाचणाऱ्या प्रत्येक लहान मुलाला ती आपण स्वतः लिहिली असं वाटावं, इतकी सहज, सोपी, सरळ अशी तिची भाषा असावी. बरोबर. शिवाय चटकन आकर्षित करणाऱ्या गोष्टींचा, स्वरांचा, तालांचा त्याच्यामध्ये वापर असावा. आता उदाहरण जर तुम्हाला द्यायचं म्हटलं तर मी तुम्हाला एक याचं छानसं उदाहरण देतो. गणपतीचं उदाहरण घेऊया आपण. म्हणजे आता हे मी तुम्हाला सांगायला नको की लहान मुलांना गणेशाचं भयंकर आकर्षण असतं. आता आता बघा, कल्पना बघ, अशा एवढ्याशा एवढ्या छोट्याशा त्या काळ्या उंदरावर बसलेला तो अगडबंब असा तो गणपती, बरोबर. त्याचं ते भलं मोठं असं पोट, बरोबर. त्याच्यानंतर ती भली मोठी अशी त्याची ती सोंड, हत्तीचे कान, त्याच्या हातावर असणारा तो मोदक. आता या सगळ्या गोष्टी लहान मुलांना आकर्षित करत असतात, बरोबर? म्हणजे मग कविता कशी असावी याप्रमाणे विंदा काय म्हणतात माहितीये का, की एखादी गोष्ट आपण बघितल्यानंतर ते चित्र जसं आपल्या डोळ्यासमोर येतं की बाबा अमुक अमुक वस्तू ही अशी आहे. उदाहरणार्थ आता की हत्ती आहे समजा, त्याचं वर्णन केल्यानंतर जसा हत्ती आपल्या डोळ्यासमोर येतो तसं कवितेचं वाचन केल्याबरोबर आशयानुरूप त्या आतमधली चित्ररेखा ही त्या विद्यार्थ्यांच्या समोर, त्या बालमनांच्या समोर अशी सुंदरपणे आली पाहिजे, ते चित्र त्यांना दिसलं पाहिजे.
हा. हम्म. हम्म.
म्हणजे एकंदरीत कसं, मग ते विंदांची कविता असू दे किंवा इतर कुठल्याही कवीची कविता असू दे, वाचन केल्यानंतर ही दुसऱ्या कुठल्या कवींच्या पेक्षाही माझी स्वतःची कविता आहे असं ते वाचणाऱ्या प्रत्येक बालमुलाला असं वाटलंच पाहिजे. एक मिनिट, आपण एक छानशी कविता ऐकूया का?
हो.
ओके सर, नक्की.
हो सर. तुम्हाला माझ्याकडून ऐकायची का विंदांकडून ऐकायची?
दोघांकडून.
असं नाही, एकाकडून कोणाकडून तरी. ऐक.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा पुढच्या वर्षी येशील का? गणपती बाप्पा गणपती बाप्पा एकवीस मोदक खाशील का? गणपती बाप्पा गणपती बाप्पा उंदरावरती बसशील का? गणपती बाप्पा गणपती बाप्पा सोंडे खाली हसशील का? गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा गणपती बाप्पा धोंद वाढले किती पहा. गणपती बाप्पा गणपती बाप्पा जोर बैठका काढ दहा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा.
ए तन्मय, तुला काय वेड लागलं का रे? ते बाहेरचे लोक कॉलेजमध्ये येऊन गुलाल उधळायला सुरुवात करतील, शांत बस जरा. कमाल आहे. तुला कविता कशी वाटली ते सांग मला.
अरे कविता एकदम कडक होती यार.
हा, तुला कशी वाटली भक्ती?
आपल्याला आपल्याला जाम आवडली हा.
हा हो, आता मला सांग बरं, त्या कवितेतलं तुला नेमकं काय आवडलं?
सर, त्यांनी जी स्टाईलनी कविता म्हटली ना, ती स्टाईल क्या बात है.
आम्हाला सगळ्यांना हे परिचितच होतं की तू स्टाईल शिवाय दुसरं काही बोलणारच नाही म्हणून.
सर सर विंदांची कविता हिला आवडली म्हणजे विंदांचं भाग्यच म्हणायचं. विंदांच्या वतीने मी तुझे आभार मानतो.
हे बापरे, हे बाबा जरा.
सर, आम्हाला विंदांच्या बालपणाविषयी काहीतरी सांगा ना.
हा, बालपणाविषयी सांगायला मला काही हरकत नाही का अर्चना, पण कसं आहे की एखाद्याच्या स्वतंत्र आयुष्याविषयी बोलणं म्हणजे थोडंसं बरं दिसत नाही तसं. नाही तरी पण मी तुला सांगतो, विंदांचं सुरुवातीचं आयुष्य हे फार दुर्दैवी आणि विचित्र असं होतं. म्हणजे एका दुर्दैवी घटनेमुळे विंदांच्या वडिलांना वेडाचे झटके यायला लागले होते. म्हणजे जवळपास त्यांना वेडच लागलेलं होतं. घरातली परिस्थिती भयंकर हालाखीची होती. फार लहान होते त्यावेळेला खरं ते. अशा अवस्थेमध्ये सुद्धा त्यांनी आपलं शालेय शिक्षण त्यांच्या आत्याकडे पूर्ण केलं.
आणि महाविद्यालयीन शिक्षण मात्र कोल्हापुरामध्ये अक्षरशः त्यांनी वारावर जेवण करून केलं.
वारावर म्हणजे?
वारावर म्हणजे की आता जसं आपण चार पाच जण जसे मित्र आहोत आणि माझं त्या गावामध्ये कोणी नाही आहे, तर मग आज मी अर्चनाच्या घरी जेवायचं, उद्या मी भक्तीकडे जेवायचं, परवा प्रदीपकडे, नंतर मी तुझ्याकडे, अशा पद्धतीचं जेवण करून त्यांनी संपूर्ण कॉलेज कंप्लीट केलं.
सर, विंदा शाळेत असल्यापासून कविता करायचे?
शाळेत असल्यापासून म्हणत असशील तर हे बरोबर आहे. म्हणजे कसं की त्यांनी सुरुवातीच्या ज्या काही कविता होत्या त्या शालेय मासिकामधूनच प्रकाशित झाल्या होत्या, पण ते विंदा करंदीकर या नावाने नव्हे, वसंत विकास या नावाने.
मग वसंत विकास?
हो, हे तुम्हाला नौका ही कविता माहिती आहे का?
हो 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 सर.
ही कविता शालेय मासिकामध्येच त्यांनी पहिल्यांदा प्रकाशित केलेली आहे.
अच्छा, मग सर ते बालकविता कधीपासून लिहायला लागले?
तुम्हाला मागाशी मी ज्या दुर्दैवी घटनेचा उल्लेख केला की नाही त्याच्या संदर्भातच थोडासा आहे. म्हणजे विंदांचा मुलगा उदय, मला वाटतं चार पाच वर्षाचा असेल त्यावेळेला, त्याला भयगंडाने पछाडलेलं होतं.
भयगंड म्हणजे?
सांगतो, भयगंड हा असा प्रकार आहे की एखादी गोष्ट बघितल्यानंतर कारण नसताना आपण त्या वस्तूला घाबरत असतो.
अच्छा.
म्हणजे आपण आपल्याच प्रतिबिंबाला कधी कधी घाबरणं हा जो एक प्रकार असतो. तर विंदांना एका गोष्टीची जाणीव अशी झाली त्या घटनेची की न जाणो माझ्या वडिलांच्या बाबतीत जो प्रकार घडलेला होता त्याच घटनेची माझ्या मुलाच्या रूपानं पुन्हा पुनरावृत्ती होते की काय, ही भीती विंदांच्या मनामध्ये सातत्यानं असायची.
हम्म.
म्हणून आपल्या मुलाला या भीतीपासून दूर ठेवण्याकरता ते कधी कुठल्या वैद्याकडे गेले नाहीये किंवा कधी कुठल्या प्रकारचं औषध पाणी त्याला केले नाहीये. तर मुलाला या भीतीपासून दूर ठेवण्यासाठी म्हणून त्यांनी बालकविता लिहायला सुरुवात केली.
हो सर, मग मुलगा बरा झाला?
अच्छा,
अरे आज त्यांची मुलं, सुना, नातवंड, मुली ह्या सगळ्या व्यवस्थितपणे आज आपल्या सुखाचा संसार करतायत, छान आहेत अगदी.
क्या बात.
आणि ही बालकवितेची फुलमाळ तेव्हापासून अखंडपणे अजूनपर्यंत चालत आलेली आहे.
हम्म
म्हणजे ही काय म्हणू आपण त्याला, गणपती बाप्पा ही जशी एक पौराणिक बालकविता आहे ना, तशी आणखीन एक पौराणिक बालकविता त्यांची आहे.
कुठची सर?
सांगू का?
हम्म.
भीमाचं जेवण.
भीमाचं जेवण
भीमाचं जेवण. अच्छा अच्छा.
भीमाचं जेवण.
कॉमेडीच आहे.
हा,
का तू का पोटावर हात ठेवला?
हा हा आमचा भीम आहे.
भूक लागली.
बकासूर ओरडला अलल डुर्र, भीमाने मारला भुरका भुर्र. बकासुराने मारली थप्पड, भीम म्हणाला लोणचे फक्कड. बकासुराने हाणला ठोसा, भीम म्हणाला इडली डोसा. बकासुराने बुकल्ली मान, भीम म्हणाला चटणी छान. बकासुराने हाणली ठोकर, भीमाने दिली एक ढेकर. बकासुराने मारली गदा, भीम हसला खदा खदा. बकासुराला घाम फुटला, तेव्हा भीम जेवून उठला.
हा बघा, आपला के के कॉलेजचा भीमा आता.
भीमाचं जेवण.
सर एकदम फुल टू. हा
हा बोल.
सर, विंदा करंदीकर यांना माधव जुलियन यांचं मार्गदर्शन लाभलं होतं.
हो, अगदी बरोबर आहे. म्हणजे फक्त माधव जुलियन यांचंच नाही, तर माधव जुलियन, त्याच्यानंतर प्रोफेसर मार्टिन, त्याच्यानंतर यशवंत गणेश, या तिघांचंही त्यांना मार्ग नुसतं मार्गदर्शन नाही पण प्रोत्साहन सुद्धा मिळालं.
बर.
तुला सांगतो, वायजींच्याकडून म्हणजे काय झालं?
वायजी वायजी कोण?
अरे वायजी म्हणजे यशवंत गणेश.
यश यशवंत गणेश.
हा
यशवंत गणेशांच्याकडून स्वतंत्र विचार कसा करावा हे ते शिकले. प्रोफेसर मार्टिनांच्याकडून इंग्रजी साहित्याचा अभ्यास केला, त्याच्यावरती त्यांना चर्चा करता आल्या त्यांच्यासोबत. आणि माधव जुलियन यांच्याबरोबर तर एक प्रगल्भित वाङ्मयीन दृष्टिकोन कसा असावा ही महत्त्वाची गोष्ट तिथे शिकले.
हम्म
शिवाय पाश्चात्य युरोपियन कवितांचा त्यांनी भयंकर प्रमाणामध्ये अभ्यास केला त्यावेळेला.
हो अ, सर, मी असं ऐकलंय की विंदांच्या कवितांवर कुसुमाग्रजांचा प्रभाव होता, हे कितपत खरं आहे?
नाही नाही, हे हे म्हणजे फुलटो खोटं आहे तुमच्या भाषेत सांगायचं तर.
उलटू
याचा म्हणजे प्रभाव आहे असं अजिबात म्हणता येणार नाही. पण जर समजा विंदा तुम्ही कुसुमाग्रजांचं विशाखा वाचलं का असं त्यांना विचारलं तर ते म्हणतात की मी विशाखा वाचून इतका भारावून गेलेलो आहे की असं भारावले पण मला इतर दुसऱ्या कुठल्याही कवींच्यामध्ये मला कधीच आढळलेलं नाही.
का बा
आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे हे असं भारावले पण स्वतः विंदांच्याच कवितेमध्ये आहे. ही आश्चर्याची गोष्ट आहे. म्हणजे एकंदरीतच काय की माणसांच्या नातेसंबंधाविषयी किंवा माणसांच्या स्वभाव वैशिष्ट्याविषयी ते जसं मुलांना समजावून सांगतात तसं ते आपल्या कोकणातल्या आजीची पण गोष्ट सांगतात.
हम्म
कोकणातली आजी.
कोकणातली आजी घाटावर आली, कृष्णेच्या पुरात वाहून गेली. वाहता वाहता म्हातारी हसली, वाहता वाहता म्हातारी हसली, मळीतली वांगी डोळ्यांना दिसली. वाहता वाहता म्हातारी हसली, मळीतली वांगी डोळ्यांना दिसली. म्हातारी लागली हलवायला पाय, म्हणाली ही खाल्ल्याशिवाय मरते की काय.
त्यांच्या काळजात भरली शहाळी, त्यांच्या काळजात
बस. हो तन्मयराव, आमच्या पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांच्या काळजामध्ये सुद्धा ऊसाचा गोड रस भरलेला आहे.
सर कळले, सर कळले.
नाही, नाही, असं नाही.
ओके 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 सर, तुम्ही रमेश तेंडुलकरांचा विंदांवरील एक लेख वाचलाय?
हा. नाही, मला वाटतं नाही वाचलं.
हम्म. सर, विंदांचं मास्टर ब्लास्टर सचिन बद्दलचं मत त्यांनी त्यांच्या लेखात लिहिलंय, सचिन is great.
यात काय, सचिन ग्रेटच आहे. अर्चना, सचिन ग्रेट आहे की नाही? हा, जगातला ग्रेटेस्ट बॅट्समन सचिन आहे.
अरे हो
काय बोलते, हो की नाही? वा मग
हो, मी सुद्धा मानतो, पण तेच त्यांनी वेगळ्या अर्थाने म्हटलंय.
म्हणजे
हो.
ते म्हणतात, सचिन तू मोठमोठ्या गोलंदाजांना झोडपून शतक ठोकतोस आणि पुन्हा घरी आल्यानंतर लहान मुलांसोबत क्रिकेट खेळतोस.
हम्म. हो
हे तुझं लहान होण्यातच तुझं मोठेपण आहे.
क्या बात.
हो हो.
क्या बात
क्या बात है.
नाही हे
है, सही यार, खरंच सचिन is great.
नाही पण बरोबर आहे तू म्हणतोस, हे मी वाचलं नव्हतं अजिबात. आपण हे मी सांगतो तुला की विंदा करंदीकर प्रत्येक घटनेचा एक स्वतंत्रपणे विचार करत असतात. म्हणजे साहित्य सहवासामधल्या लहान मुलांच्या सोबत खेळणारा सचिन तेंडुलकर हा जसा विंदांना ग्रेट वाटतो, तसा राजापूरहून येणारी आपली मावशी सुद्धा विंदांना तितकीच ग्रेट वाटते.
सचिन सारखी मावशी.
साहजिक आहे.
आणि ती पण राजापूरची.
अरे म्हणून काय झालं आता, एक एक तुम्हाला सांग आता, तुला आजी, काकू, मावशी यांच्यापैकी, मामी यापैकी तुला नक्की कोण आवडत?
हम्म, मामी.
हम्म, मामी.
वा,
मामी म्हणजे मामीला मुलगी असणार.
ए आबो, ए काहीतरी बोल नको.
नाव सांगा, नाव काय, नाव काय?
एक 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 सेकंड, भक्ती तुला कोण आवडतं?
आपल्याला आपल्याला बाबा आत्या आवडते.
हा, येताना काहीतरी जरा चरायला आणत असेल.
बरोबर बोलला सर. हा, लोणावळ्याची चिक्की आणते.
क्या बात आहे.
सर, मला काकू आवडते.
हम्म, बरोबर, कारण ती हिच्या कविता सहन करत असेल ना.
हे अगदी बरोबर आहे.
पण सर, तुम्हाला कोण आवडतं?
हा,
हा सर, तुम्हाला कोण आवडतं सर?
आ, सर तुम्हाला कोण आवडतं?
त्याला माझ्यावर तो वेळ येते तेव्हा तुटूनच पडतात.
म्हणजे काय?
पश्चिम महाराष्ट्रातली कोणीतरी.
नाही नाही असं नाहीये,
मग कोकणातली
पण नाही सर, कोणतरी आवडत असणार.
सांगतो ना सांगतो ना, पश्चिम महाराष्ट्रात नाही.
आवडते. मग कोकणातली?
नाही, मला विंदांची मावशी आवडते.
आई विंदाची मावशी
अरे क्या बात है.
हो, आता का आवडते सांगू का?
म्हणजे
हो
का?
ते मी नाही सांगणार,
मग
मग
ते विंदाच सांगते.
सोलापूरहून येते काकू, माझ्यासाठी आणते चाकू. कोल्हापूरहून येते आत्ते, माझ्यासाठी आणते पत्ते. राजापूरहून मावशी येते, माझा एक पाप्पा घेते.
आवडली ना मावशी आता?
एकदम.
मग उगीच मला आवडत नाही. चलो मी निघतो आता, चला.
हो सर, हो सर, सर आम्हाला प्लीज.
अरे पण काय झालं काय? अरे मला लेक्चरला जायचं, येडात का तुम्ही? अरे लेक्चरला जायचंय मला.
पण सर, आपण एका तासानंतर तुमच्या घरी भेटतोय ना?
हा,
माझ्या घरी भेटायला मला काहीच हरकत नाही, कारण नंतर मला बाहेर काय तुम्हाला भेटता येणार नाही अजिबात. ओके
ओके
Okay sir,
चलो चल बाय.
ओके सर सर पण काय खायला मिळेल ना? नाही, सॉलिड भूक लागली.
हा आपल्या के के कॉलेजचा खरंच भीम आहे. हे पण एक सांगून ठेवतो, तुलाच बनवावं लागेल.
हा हा हम्म.
दुसरं महत्वाचं काम, त्या बालकवितेच्या बाबतीत थोडासा विचार करून ठेव, कारण त्या संदर्भात मला तुला थोडंसं काहीतरी बोलायचं.
हा अ, म- माझ्याशी माझ्याशी काय बोलायचं तुम्हाला?
ओके, ते घरी आल्यावरच सांगतो ना तुला मी.
हा,
ओके चलो बाय.
okay sir.
ए चला रे. माहित नाही.
बुरे पसे गंगाराम. ए ते प- कवितांचं पुस्तक दे इकडे. चार पाच कविता पाठ करतो, नंतर लपडा व्हायला नको.
बस बस बस, खाली बस लवकर.
कर आत्ताच प्रॅक्टिस
ही एवढी मोठी आहे नाही, माझ्याच्याने नाही पाठ, ती त्याहून मोठी आहे.
तू वाच तरी. अरे वाच ना, तू वाच तरी. ही वाच. गारा गारा भिंगोऱ्या.
गारा गारा भिंगोऱ्या.
अरे कविता म्हणतोयस की काढा पितोयस?
मग दे मी वाचून दाखव.
अरे मला नाही सवय.
गाऱ्या गाऱ्या भिंगोऱ्या.
गाऱ्या गाऱ्या भिंगोऱ्या, गाऱ्या गाऱ्या भिंगोऱ्या, गाऱ्या गाऱ्या भिंगोऱ्या.
बोल.
गाऱ्या गाऱ्या भिंगोऱ्या, देवा घरच्या रंगाऱ्या, रंगव माझे रंग, आकाशाचे भिंग, भिंगामधली भावली रंगामागे धावली, तिला लागली ठेच, राजाला पडला पेच, राजा लागला रडू, भरला माझा गडू, गडू पडला खाली, भावली माझी नाली, भिंग गेले भंगून, दिशा गेल्या रंगून. स्वप्नात पाहिली राणीची बाग, हत्तीच्या पाठीवर बसला नाग, हरणांच्या बरोबर खेळत पत्ते, बसले होते दोन चित्ते, माकड होते सांगत पुराण, उंट होता वाचित कुराण, सिंह होता व्याख्यान देत, सिंह होता व्याख्यान देत, गाढव होते उतरून घेत, जिराफ होता गाठ छान, माने इतकीच लांब तान, कोल्हा होता दुकानदार, त्याच्या दुधात पाणी फार. मला पाहताच म्हणाले सारे, एक पिंजरा याला द्या रे, त्याबरोबर आली जाग, स्वप्नात पाहिली राणीची बाग. पुस्तकाशी केली कुस्ती, अभ्यासाची चढली मस्ती, शंका फिटल्या काढला कीस, मास्तर झाले कासावीस, गणोबाशी केली गट्टी, अधून मधून घोकमपट्टी, टाक लागला जोळात पळू, शाईच म्हणते जरा हळू, आळस येताच मारली मोठ, नशीब बिशीब सगळे झोट, निकालाचा काढला काटा, पहिला नंबर पेढे वाटा. गुणी गुणी गोगल गाय, देवाने दिले पोटात पाय, चालते कशी हळू हळू, प्रत्येक पायाला झाले गळू, मुळू मुळू चालते अशी, हिला भूक लागेल कशी, जाते कुठे खाते काय, गुणी गुणी गोगल गाय.